अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज 6 जुलै, आज रविवार, अत्यंत मोठा दिवस आहे, कारण आज आषाढी एकादशीचा सर्वात मोठा योग आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात आज व्रत धरलं असेल, बऱ्याच लोकांनी सकाळपासून सेवांची सुरुवात केली असेल, तर आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरातले लोक जे आहेत ना ते विठुरायाच्या दर्शनासाठी म्हणजे पंढरपूरला गेले असतील. कारण बघा या आषाढ महिन्यात येणारी ही जी आषाढी एकादशी आहे ही विठू माऊलींच्या दर्शनासाठी खूप पवित्र मानली जाते. लांबहून लोक महिना महिनाभर लोक चालत पंढरपूरला जातात, भगवान श्रीहरी विष्णूंचे स्वरूप असणारे विठू माऊली यांचे दर्शन घेतात. बघा या एकादशीला तुळशीच्या पूजनाला विशेष मान असतो. तुळस आणि भगवान श्रीहरी विष्णू यांचा खूप जवळचा संबंध आहे. तुळशीला भगवान श्रीहरी विष्णूंची प्रियतमा, प्रियसखी किंवा प्रियजमा असेही म्हणतात. तुम्ही जर आज बघितलं असेल, अगदी टीव्हीला बघितलं असेल किंवा तुम्ही प्रत्यक्षातही बघितलं असेल, तर आज म्हणजे एकादशीच्या दिवशी विठू माऊलींच्या गळ्यामध्ये तुळशीच्या पानांचा हार घातला जातो. शिवाय या दिवशी तुळशीच्या पानांचा उपाय केला जातो. तुळशीची पानं जी आहेत ही आजच्या दिवशी म्हणजे खूप मौल्यवान आहेत. एरवी ही तुळस खूपच पवित्र आहे, पण आज एकादशीच्या दिवशी ही तुळस जी आहे ना ही खूप जास्त पटीने मौल्यवान आहे. त्यामुळे बघा आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. ज्यांना खूप काही जमलेलं नाही किंवा ज्यांनी खूप काही इच्छा असूनही केलेलं नाही त्या प्रत्येकाने आज संध्याकाळी तुळशीच्या मातीत एक वस्तू दाबायची आहे. खूप गरिबी असेल, दरिद्रता कमी होत नसेल, इच्छा पूर्ण होत नसेल, कामातील अडथळे दूर होत नसेल, संकट जात नसतील, तर आवर्जून तुळशीच्या मातीत फक्त ही एक वस्तू दाबा. आज संध्याकाळच्या वेळात म्हणजे 5च्या पुढे रात्री 8च्या तुम्ही कुठल्याही वेळात हा उपाय करा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा एकादशीच्या दिवशी तुळशीचं सुद्धा निर्जला व्रत असतं, त्यामुळे आपण या दिवशी तुळशीची पानं तोडत नाहीत, तुळशीला हात लावत नाहीत आणि तुळशीला आपण जल किंवा पाणी अर्पण करत नाहीत. जे उपाय करतो ते लांबूनच करतो. सगळ्यात अगोदर तुम्हाला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. तुळशीच्या समोर आज या आषाढी एकादशीला तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. कसला तुपाचा? नसेल तर तेलाचा लावा, पण ज्यांच्याकडे तूप आहे त्यांनी तुपाचाच दिवा लावा. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुळशीला लांबच तुळशीची जो खालचा भाग असतो तर तिथे तुम्हाला थोडंसं हळदी आणि कुंकू आणि थोडं अक्षदा अर्पण करायचे आहे. बाजूला एक उदबत्ती लावायची आहे. इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला एका पेल्यात, एका वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं आहे. तुळशीच्या समोर जी माती असते, तुळशी वृंदावन असेल किंवा तुमच्या दारात अंगणात जी तुळस असेल त्याच्या समोर जी माती असते त्या मातीवर थोडं पाणी घालायचं आहे आणि एक गोलाकार करून घ्यायचं आहे पाण्याने, म्हणजे आपण ज्याला सारवणं म्हणतो. बघा, आपण शेतात वगैरे चौक काढतो तेव्हा तिथली जागा कशी सारवतो, सेम त्याच पद्धतीने तुळशीच्या समोर थोडंसं पाणी गोल शिंपडायचं आहे, हाताने ते गोल करायचं आहे. गोल केल्यानंतर तुम्हाला तिथलीच माती थोडी बाजूला काढायची आहे, तिथलीच माती थोडीशी तुम्हाला बाजूला काढायची आहे आणि गोल तुम्हाला आतमध्ये खड्डा तयार करायचा आहे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला एक हळदीचं पुडं घ्यायचं आहे, पिवळी हळद, पिवळ्या रंगाची जी हळद असते त्या हळदीचं पुडं. समजा तुमच्याकडे हळकुंड नसेल तर तुम्ही सुकी हळद घेतली तरीही चालेल. एक छोटं लाल रंगाचं कापड घ्या, त्या लाल रंगाच्या कापडामध्ये हळदीचं पुडं किंवा हळकुंड ठेवा, 2 अख्ख्या लवंगा घाला, त्याच्यामध्ये थोड्या अक्षदा घाला, अर्धा चमचा बडीसोप ठेवा, 2 हिरव्या वेलच्या इलायच्या ठेवा, थोडंसं त्याच्यामध्ये कुंकू घाला, धूप दीप या सगळ्या वस्तूंना लावा आणि सगळ्यात शेवटी त्याच्यावरती एक जायफळ ठेवा. जायफळ ठेवत असताना मात्र त्या जायफळाच्या वरती तुमची इच्छा लिहा. आता तुम्ही ही इच्छा जायफळावरती हळदीने लिहू शकतात, कुंकवाने लिहू शकतात, चंदनाने लिहा, अष्टगंधाने लिहा किंवा अगदी पेनाने लिहिली तरीही चालेल. जी इच्छा असेल ती एकाच शब्दात लिहायची आहे. नोकरी, व्यवसाय, उद्योग, व्यापार, कर्जमुक्ती, जी काही इच्छा असेल ती त्या, बघा जायफळ एवढं मोठं तरी असतं त्यामुळे त्याच्यावरती आरामात आपली इच्छा लिहिली जाते. लिहिल्यानंतर काय करायचंय, जेवढं साहित्य आपण त्या कापडामध्ये घेतलेलं आहे त्या कापडाला गाठ मारायची आहे. ठीक आहे. आता गाठ मारल्यानंतर ही पोटली तयार जी केलेली आहे ती उजव्या हातात घ्यायची आहे आणि उजव्या हातात घेऊन 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र येत नसेल तर विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला येत नसेल तर 3 माळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा पूर्ण 3 माळा. इतकं करून झालं की त्यानंतर ही मांत्रिक पोटली जी आहे ती त्यामध्ये ठेवायची, तुळशीच्या मातीत ही दाबायची, त्याच्यावरती पुन्हा माती टाकायची, बाजूला काढलेली माती त्याच्यामध्ये टाकायची, पोटली व्यवस्थित त्याच्यात गाडायची. आता माती त्याच्यावरती ठेवल्यानंतर पुन्हा त्यावरती थोडंसं पाणी घाला आणि व्यवस्थित ती माती अशी सारवून घ्या. ठीक आहे. आता ही माती सारवल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती रांगोळी काढायची आहे. रांगोळीने तुम्ही स्वस्तिक काढू शकता, 2 रेषा स्वस्तिक, 4 टिंब, 2 रेषा. स्वस्तिक नाही तर तुम्ही चौक काढू शकता. रांगोळीने तुम्ही चौक काढा किंवा स्वस्तिक काढा, दोघांपैकी काहीही काढा. बरोबर जिथे आपण ती पोटली काढली त्याच्यावरती. यानंतर तुम्हाला त्याच्यावरती थोडे तांदूळ ठेवायचे, ज्याला अक्षदा असे म्हणतो. अगदी थोडेसे, खूप जास्त पण नको, थोडे थोडे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि त्या तांदळांच्या वरती तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. जो दिवा आपण तुळशीच्या समोर ऑलरेडी लावून घेतलेला आहे तोच दिवा लावा. तोच दिवा तुम्हाला त्या तांदळांच्या वरती लावायचा आहे. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक फूलवालं लवंग, एक फूलवालं लवंग आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक तुरटीचा खडा घालायचा आहे. ठीक आहे. आता या एकादशीपासून म्हणजे आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय केलात तर आजच्या एकादशीपासून तुम्हाला 15 दिवस सलग, आज उद्या परवा पुढची एकादशी येईपर्यंत रोज नित्यनियमाने त्याच ठिकाणी तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं, सारवायचं, स्वस्तिक किंवा चौक काढायचा, थोडे तांदूळ घालायचे आणि तिथे तुपाचा दिवा लावायचा. सांगितलेल्या वस्तू दिव्यात घालायच्या. असं जर तुम्ही या एकादशीपासून पुढच्या एकादशीपर्यंत कंटिन्यू केलं आणि तिथे बसून तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राच्या 3 माळी जप केला तर तुमची कुठलीच गोष्ट, कुठलीच इच्छा अपूर्ण राहणार नाही. 15 दिवस झाल्यानंतर हा उपाय स्टॉप करा. पोटली जी आपण त्याच्यामध्ये गाडलेली आहे, म्हणजे जायफळ आणि बाकीच्या ज्या वस्तू आपण हळकुंड त्याच्यामध्ये त्या मातीमध्ये गाडलेलं आहे ते नंतर काढायचं नाही, ते तसंच ठेवून द्यायचं. याने नेहमीच तुमचा वाईट शक्तींपासून संरक्षण होईल, नेहमीच बाधा, इडापिडा, क्लेश, कलह यातून तुमची मुक्तता होईल. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे, मात्र आजचा हा गरिबी दूर करणारा आणि इच्छा पूर्ण करणारा उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.